हाय सगळ्यांना, कशात सगळेजण मस्त राहा, मजेत राहा. तर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये खूप सारा स्वागत आहे. ज्याचं नाव आहे janhavi family vlog with Swara Chhakuli. तर घर बघून तुम्ही सगळ्यांनी ओळखलंच असेल तर मी कुठं आहे आता. तर आता मी आहे बघा benglore मध्ये. तर तुम्हाला सांगितलं होतं मी गावी चालले करगणीला सासरमध्ये, तर जाऊन पण आले. मला ब्लॉग हे तुम्हाला बनवून दाखवायचा होता. येताना मी खरसुंडीत पण आले होते बघा माझ्या माहेरमध्येही, पण तिथला थोडासाच ब्लॉग शूट केला आहे मी. तर घाई गडबडीतच आलोया. आणि मग मी गावावरून आल्यानंतर आता काय काय गावावरून घेऊन आले मी तर तुम्हाला दाखवते. तर video नक्की कंटिन्यू करा. चला मग. तर हे बघा तुम्हाला दाखवते बघा मी आता काय काय आणलं गावावरून. तर आधी सर्वात आधी भांडी दाखवते बघा काय काय भांडी आणली ती. तर हे बघू शकता. तर ही आहे बघा कढई आणि लोखंडाची कढई आहे बघा ही. तर घरात लोखंडाचं तवा नाही तर कढई असाव्या. लोखंडाची कढई पाहिजे होती मला, पण नव्हती, म्हणून मग ही आणली बघा लोखंडाची कढई, छान आहे बघा. आणि आता आणले ती ही आपली करंजा करायसाठी चमचा. ही चमचा नव्हतं त्यासाठी ही चमचा घेऊन आलेले आहे. 2 चमचे आणले ती. आणि तवा बघा, तवा म्हणजे आधी होताच घरात, पण ते भरपूर मला वाटतं आमचं लग्न झालं होतं कधी 2016ला, मग त्यावेळेला ती तवा वापरत होता. आता जवळजवळ लग्नाला 9 वर्ष चालू झालं तेव्हापासून एकच तवा होता आणि ती जास्त खोलगट झालाय, मग त्यात चपाती काही व्यवस्थित होत नाही, म्हणून म्हणलं ही तवा आणलाय बघा. ही पळपुट एक आणले बघा. मी किचनमध्ये म्हणजे वरतीच त्या आपल्या किचन कट्ट्यावरती चपाती करत होते आणि मला तिथंच करायची सवय लागली, वरती करून बघावे कशा होते त्या. म्हणून ही पळपुट एक आणले.
पोपट.
आणि ही अशी भांडी बघा काय काय आणलेली, पळपूट, तवा आणि ही 2 चमचा आणि ही एक कढई हे आणलेले आहेत बघा. आणि आता दाखवते तुम्हाला मी बघा. हे तांदूळ आणलं पण तिकडं थोडं हे तांदूळ बघा, ही इंद्रायणी तांदूळ. का तर ताईच्या घरात भात तिने शिजवला होता आणि ते तांदूळ चांगलं होतं, त्यामुळे म्हटलं गावावरूनच घेऊन यावं हे तांदूळ, त्यामुळे ही इंद्रायणी तांदूळ आणले. आणि भाजीपाला म्हटलं तर भाजीपाल्यामध्ये ही वांगी आणली बघा गावावरून,
काय पडतं बघ.
वांगी आणि काळ्या हुलग्याच्या शेंगा आणल्या होत्या. काळ्या हुलग्याच्या शेंगा ह्यांनी आता सोलून ठेवल्या त्या, काळं हुलगं. आणि ह्या बांगड्या आणल्या त्या बघा हिरव्या, ह्या बांगड्या हिरव्या इथं पण मिळते ते, पण अशा मिळत नाही त्या, त्यामुळं मग ह्या अशा बांगड्या. आणि ही पेढा आणलाय बघा, ह्या बहिणीच्या दुकानातूनच आणलाय.
आणि तिनं काही पैसे घेतले नाही, ती ह्यांनी म्हणते फुकाट. आणि ह्यात आहे ती खारी बुंदी, आपलं मक्याचा चिवडा आणि पापड, हे मिक्स आहेत बघा, दाखवते तुम्हाला मी. ह्यात आहेत ती खारी बुंदी, पापड ही मिक्स आहेत बघा ह्याच्यात, हे बघू शकता. एक मिनिट, हे बघा, हे असं हे मिक्सच आहे सगळं ही. आणि हळदी कुंकू पण आणले बघा, ही कुंकू, हळद, अस्थिगंध. आणि म्हणजे गावाकडून काय आणलं, आधी आणलेलं पण ते आता भाऊजी वारलेलं ना, मग ते सुतकातलं हळदी कुंकू ठेवायचं नसतं. मग आता 1.25 महिना होऊन गेला, त्यामुळं मी येतानाच हे गावावरनं आणला, तर देव पण पूजावं लागेल म्हणून आज बघा ही आणले ते हळदी कुंकू ही. आणि काय राहिलं आता, आणि
तारा बिराची टाकून द्यायला लागते, तार म्हणलं जरा पीठ.
तर टिकल्याचे पाकिट पण घेऊन आले बघा मी येताना. इथं पण भेटते ती टिकल्या, पण इथं पण भेटते टिकल्या, पण जसं पाहिजे तशा भेटत नाहीत, म्हणून मी ह्या अशा टिकल्याचे पाकिट आणलेले आहेत बघा. ह्या टिकल्याचे पाकिट आणि भरपूर असे टिकल्याचे पाकिट आणले ती. आणि हे असे कंडे पण आणले बघा, छान आहेत ती कंडे, तुम्हाला दाखवते मी. कंडे हातात घातल्यावर खूप छान दिसतात, बघू शकता. कंडे अजून मी आणले ती, कारण रोज घरात ही घालायला म्हणलं इथं भेटत नाहीत असे, त्यामुळे मी असे वेगळ्या वेगळ्या कलरमध्ये 3 आणलेत बघा. हे बघू शकता किती छान असे कलर आहेत बघा, मस्त. 3 आणलेत ही आणि ही एक असं. आणि आता आणले ती एक लिपस्टिक पण घेतली तिथं. आणि हे कानातलं, हे बघा हे कानातलं आणि हे लिपस्टिक एक घेतले तिथनं. आणि हे सगळं मेकअपचं हे सामान आणि भाजीपाला, तांदूळ ही सगळं गावावरनं आणलंय बघा. तर मग हा ब्लॉग माझा तुम्हाला कसा वाटतो नक्की सांगा. हे काय काय आणलेलं आहे बघा, हे मेकअपचं इथं सामान सगळं, मेकअपचं सामान लागतंच कुठं जरी गेलं तरी. ह्या बांगड्या हिरव्या आणि हे पळपूट लाटणं ही.
ते राहिली हळदी.
का असते सोपा मिनटं बाहेर घेतले मी या पहिल्या.
तर मग माझा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटतो आणि गावाकडे गेल्यानंतर मला जसं जसं शूट होतंय तसं मी थोडं थोडं दाखवलेलं आहे, कारण की पहिल्यांदाच आपण गावामध्ये गेल्यानंतर तिथं कसं वाटतंय असं कॅमेरा हातात धरायला. आणि तुम्हाला मी म्हणलं होतं की 1.25 महिन्याचा कार्यक्रम, कुणीतरी म्हणजे कमेंट केलेली की गावाला कशासाठी, तर गावाला आमचे भाऊजी म्हणजे ह्यांचे भाऊ वारलेले आणि त्यांचा 1.25 महिन्याचा कार्यक्रम होता, मग ते करायसाठी गेलेलो. ते तुम्हाला दाखवायचं होतं व्हिडिओमध्ये शूट करून, पण सगळे माणसं असल्यामुळं ते हातात मोबाईल धरून बसायला चांगलं वाटत नाही, त्यामुळं मग शूट केलेलं नाही. मग हा माझा video आणि गावातले करगणीतला बाजारातला एक video आहे, तो मी तुम्हाला पोस्ट करेन. मी म्हणजे सगळे video मी शूट करून ठेवले आहेत, पण एडिट केले नव्हते आणि पोस्ट पण केले नाही.
पाया ते
तर कसे वाटतात सांगा, मी पोस्ट करेन नक्की. तर सगळ्यांनी बघा आणि माझ्या चॅनल नक्की सपोर्ट करा. भरभरून असं सगळ्यांनी प्रेम द्या, म्हणजे सगळ्यांचं खूप सारं असं भरभरून प्रेम माझ्या व्हिडिओला मिळत आहे, असंच चांगल्या प्रकारे असं मिळू द्या. आणि आमच्या ह्यांनी इथं बसलेत बघा, हा पराक्रम केला आमच्या ह्यांनी. आमच्या ह्यांनी म्हणजे गाडीवर पडले खाली आणि तिचे जर जास्त लागलं असतं की तिला पडलं असतं.
गाडी स्टंट करत होतो, पडलो.
कसं लागलंय तुम्हाला दाखवू का मी? हे बघा इथं पायाला इथं, तर हे बघा इथे दिसलं का तुम्हाला? हा इकडं बघा की, तर इथं लागलंय बघा इथनं असं इथं. तर गाडीवरून गाडी स्लिप झाली, स्लिप झाली गाडी आणि हे असं लागले.
स्टंट स्टंट मारत होतो.
आणि जास्त जर लागलं असतं तर काय करायचं? आ
ऊपर वाला अपने साथ है.
म्हणजे स्वतःचंच खरं करते ती, काय ऐकत नाहीत काय नाहीत,
बहनचोद बहनचोद, ऊपर वाला अपने,
अजिबात ऐकत नाहीत. गावाला गेले त्यामुळे मी video जास्त शूट केलेले नाहीत बघा. तर हे असं हे आमचे ह्यांनी स्लिप गाडी झाली आणि पडले हे असं.
ऊपर वाला अपने साथ है.
सगळ्यांनी सांगा हे असं यांचं वागणं बरोबर आहे का? कमेंट करून नक्की सांगा.
एकदम
आहे का ह्यांना काळजी? आहे का काळजी?
काळजी नसतेच. हाय रक्त घ्या त्या अंगात, स्टंट मारणार, स्टंट मारणार, अजून बी मारणार.
रक्त खेळतंय अंगात, अजून पण मारणार आहे
अजून एका वर्षानं अजून ही स्टंट किरकोळ आहे. अजून इथलं मोकळं करणार थोडं.
मम्मी. तर हा माझा video कसा वाटतो तुम्हाला? video जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटते पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना. बाय कर सोरा. ची मस्ती चालू आहे.